नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे माझ्या मित्रा. चला तर पाहूया. ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ. मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथल्या वाऱ्याचा वावर, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिले मी हे स्वप्न झोपेत आणि जागेपणीही. आज तुला ते सांगावेसे का वाटले कळत नाही. आज तुला ते सांगावेसे का वाटले कळत नाही, पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्ध्यावर खुडू नाही. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील. स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. समजशील जर शब्दांच्या मधल्या अधांतरात धपापते माझं काळीज, तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील. स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील. हाती देशील तर पती असशील. आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नांकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझी मलाच लढता येईल. तर मग तू कोण असशील? मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील माझ्या मित्रा.